chopda कृषी उत्पन्न बाजार समितीत ज्वारी, हरभरा, मक्याची आवक वाढली. chopda तालुक्यातील शेतकरी आता आपल्या शेतातील तयार झालेला शेतीमाल मशीनच्या सहाय्याने काढून ट्रॅक्टरने कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी आणत आहे. गेल्या महिन्याभरामध्ये हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणावर होती, परंतु आता हरभरा सोबतच ज्वारीची आवक वाढल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पंधराशे क्विंटलची आवक ज्वारीची होताना दिसत आहे. त्याचबरोबर मक्याची आवक देखील वाढत आहे. तर इतर मार्केटपेक्षा chopda कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळत असल्याने शेतकरी शेतातील शेतीमाल ट्रॅक्टरच्या सहाय्याने विक्रीला आणत आहे. रोजचे अडीचशे तर तीनशे ट्रॅक्टर मार्केटमध्ये येत आहे. दोन सत्रामध्ये शेतमालाचा लिलाव होत आहे. येणाऱ्या काही दिवसात मक्याची अजून आव-, आवक वाढण्याची शक्यता असल्याचं कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रोहिदास सोनवणे यांनी सांगितले.
आपण सध्या आपल्या मार्केटमध्ये कसली आवक वाढलेली आहे आणि भाव काय चालू आहे आता?
सध्या chopda कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अ, दादर, अ, हरभरा विटू, अ, मेक्सिको हरभरा यांची आवक मोठ्या प्रमाणात आहे. तरी दादर अ, सात चार दोन हजार पंचवीस रुपये पंधराशे क्विंटल बावीसशे पन्नासपासून तर एकोणतीसशे बहात्तरपर्यंत गेलेले आहे. तसेच पिके विटू अ, बाराशे ते पंधराशे क्विंटलची आवक होती, सहा हजार दोनशे पंचवीसपासून तर सहा हजार आठशे बत्तीसपर्यंत उच्यामध्ये गेलेला आहे.
मका?
अ, मका जवळजवळ बाराशे क्विंटलची आवक होती, आठ एकोणीसशे ब्याऐंशी तर एकवीसशे त्र्याऐंशी उच्यामध्ये गेलेला आहे.
अजून कसली आवक वाढण्याची शक्यता आहे?
आता मक्याची आवक वाढण्याची शक्यता आहे.
ते साधारण ते क मार्केटला किती ट्रॅक्टर येत आहेत रोजचे आणि लिलाव किती स सत्रामध्ये होतात?
लिलाव दोन सत्रात होतात. सकाळी अकरा वाजता चालू होतात दोन वाजेपर्यंत आणि दुपारून चार वाजेपासून शेतकऱ्यांचे माल येतो तोपर्यंत लिलाव संध्याकाळपर्यंत होत असतात.
असतं ते स साधारण किती ट्रॅक्टर येत असतील आपल्या मार्केटला?
जवळजवळ म्हणजे अ अडीचशे ते तीनशे ट्रॅक्टर येत असतात.
अडीचशे ते तीनशे.
हो.
ओके.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, chopda, जिल्हा jalgaon.
Loknayak news.